प्रशांत जगताप सुप्रिया सुळेंच्या भेटीसाठी मुंबईत दाखल. पुण्यामध्ये दोन एनसीपी एकत्र येणार असल्यामुळे जगतापांनी राजीनामा दिल्याची होती चर्चा. सुप्रिया सुळेंची भेट घेतल्यानंतर जगताप निर्णय जाहीर करणार असल्याची माहिती. पुणे पालिकेमध्ये आंदेकर विरुद्ध कोमकर सामना रंगणार. गणेश कोमकरच्या पत्नीनं शिवसेनेकडून मुलाखत दिली आहे. कल्याणी कोमकर रविवार पेठ, नारायण पेठ मधून लढण्यास उत्सुक. भाजपनं पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांनंतर शरद पवारांना धक्का दिला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते राहुल कलाटे आज मुंबईत भाजपमध्ये प्रवेश करणार. परभणी जिल्ह्यातल्या जिंतूर आणि सेलू नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपच्या कमळ चिन्हावर 9 मुस्लिम उमेदवार निवडून आले. पालकमंत्री मेघना बोर्डीकरांनी हा पॅटर्न राबवलेला असून आगामी परभणी महानगरपालिकेत सुद्धा हाच पॅटर्न राबवणार असल्याचं मंत्री मेघना बोर्डीकरांनी केलं स्पष्ट. पंढरपूरमध्ये नगराध्यक्ष प्रणिता भालकेंच्या विजयानंतर भालके समर्थक असलेल्या महिला मोबिना शेख यांनी पातळी सोडून विरोधकांवर टीका केल्याचा आरोप करण्यात आलाय. शिवरायांच्या पुतळ्यासमोर दंड थोपटत समर्थक शेख यांनी अर्वाच्य भाषेमध्ये टीका केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. खेडचे माजी नगराध्यक्ष आणि भाजपचे नेते वैभव खेडेकर यांनी खेड नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपला यश मिळाल्यानंतर आयोजित केलेल्या विजय मिरवणुकीमध्ये धुरंधर चित्रपटातील गाण्यावर ठेका धरला. खेडकरांच्या या डान्सचा व्हिडिओ सध्या व्हायरल. अमरावतीच्या चिखलदरा नगर परिषदेच्या विजयानंतर काँग्रेस खासदार बळवंत पानडे आणि आमदार रवी राणा यांनी एकमेकांवर टीका केली. निवडून आलेले सर्व काँग्रेसचे नगरसेवक माझे समर्थक असल्याचं राणांनी म्हटलंय, तर जनतेनं रवी राणा यांच्या थोबाडीत मारली आहे, त्यांना बालिशपणा त्यांनी याबाबत करू नये असं खासदार वानखेडे यांनी म्हटलंय. नाशिकमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला धक्का. पक्षाचे युवा प्रदेश उपाध्यक्ष बबलू शेलार यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. बबलू शेलार शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष गजानन शेलार यांचे पुतणे. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला धक्का बसण्याची शक्यता. पुण्याचे माजी महापौर आणि शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी राजीनामा देण्याच्या तयारीत असून त्यांनी पक्षासमोर प्रस्ताव दिलाय. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असतील तर पक्ष सोडणार अशी भूमिका त्यांनी मांडली आहे.
अकोला जिल्ह्यातील तेल्हारी नगर परिषदेच्या निकालावर शिवसेना उबाठा पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार शिवानी भाटे यांनी संशय व्यक्त केला. या प्रकरणी भाटेंनी तेल्हारा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.